चला तर आज शिल्लक राहिलेल्या 2 केळीपासून मुलांचा आवडता पदार्थ बनवूयात. तर इथे मी 2 केळी घेतलेली आहेत. आता हे छोटी छोटी मी कट करून घेत आहे. कट करून घेतल्यानंतर आपल्या घरात काट्याचा चमचा असतो, त्या चमच्यानं हे छान असं मॅश करून घ्यायचं आहे. पूर्णपणे एकजीव करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने करत आहे ते. आता मॅश करून घेतल्यानंतर यामध्ये मी 2 ते 3 चमचे साखर टाकून घेत आहे. त्याचसोबत इथे मी 2 अंडी फोडून घेत आहे. तुम्ही 2 अंड्याऐवजी 1 अंड देखील वापरू शकता. अंड फोडून घेतल्यानंतर आपण यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊयात आणि 5 ते 6 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकून घेऊयात. व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पूड देखील टाकू शकता. त्याचसोबत एक छोटी वाटी दूध टाकून घेऊयात आणि हे छान असं सगळं फेटून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. फेटून घेतल्यानंतर यामध्ये आता मी 1 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेत आहे आणि गव्हाचं पीठ टाकून देखील छान असं मिक्स करून घेऊयात. यामध्ये गुठळ्या वगैरे ठेवायच्या नाहीत. सगळं एकजीव करून मिक्स करून घेतल्यानंतर आपलं हे मिश्रण आपण 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात भिजण्यासाठी. 5 मिनिटांनंतर आपलं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्या मिश्रणाची. आता गॅसवरती पॅन किंवा तवा ठेवून घ्यायचा आणि यावरती हे थोडं थोडं मिश्रण टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. तेल वगैरे लावायची तर गरज लागत नाही. 2 मिनिटे मध्यम आचेवरती खालच्या बाजूने भाजल्यानंतर फ्लिप करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील 2 मिनिटे आपल्याला मध्यम आचेवरती हे भाजून घ्यायचं आहे. छान असे बबल्स आलेले आहेत, यावरती तुम्ही पाहू शकता. दोन्हीकडून खमंग असं भाजून घ्यायचं तर आपल्या इथं banana pancake बनून तयार होतो. मुलांना फार आवडतो आणि तसं पौष्टिकही भरपूर आहे. अगदी झटकीपट बनणारी रेसिपी आहे, तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा. तुम्ही हे मुलांना वरून चॉकलेट सिरप टाकून देऊ शकता किंवा थोडंसं तूप लावून देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच अनेक रेसिपी माझ्या चॅनलवरती आहेत, त्या देखील नक्कीच पहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.